नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत पातोडी वडी कशी बनवायची ती. त्यालाच कोणी कोणी पाटवडी असंही म्हणतं, कोणी पातोडी वडी असंही म्हणतं, कोणी बेसनाच्या वड्या असंही म्हणतं, तर कोणी थापून वड्या असंही म्हणतं. तर आज आपण बनवणार आहोत पाटवडी किंवा पातोडी वडी. त्यासाठी मी तर दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची चार, कोथिंबिरी आणि लसूण सोलून घेतलेला आहे. हे आपण बारीक करून घेणार आहोत. आणि त्याचप्रमाणे इथं खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. तर चला आपण हे आधी बारीक करून घेऊया. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया साधारण दोन पळ्या तेल. या पळीनं दोन पळ्या तेल तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया. तेल छान प्रकारे गरम झालं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरे छान तडकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया आपण जे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणाची केलेली पेस्ट. ती छान भाजल्यानंतर, ती छान लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला हळद अर्धा चमचा, मीठ टाकायचं आहे एक चमचा आणि ते पण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकून घेऊया साधारण एक ग्लास पाणी. एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपण हे पीठ कालवून घेऊया. आपण काय करणार आहेत की एका पातेल्यामध्ये हे दोन वाट्या बेसन काढून घेणार आहेत आणि खालीच पाणी टाकून त्याला कालवून घेणार आहेत, कारण वर डायरेक्ट जर आपण त्या पाण्यामध्ये बेसन कालवलं तर गाठी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हे आधी खालीच कालवून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूया. आपल्याला इथंच गाठी ह्याच्या सर्व फोडून घ्यायच्या आहेत. आणखी थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेऊया, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित त्या फोडणीमध्ये टाकता येईल.
साधारण अर्धा ग्लास पाणी आपल्याला हे फेटण्यासाठी खाली लागलेलं आहे. म्हणजे तिथं वर एक ग्लास आणि याच्यात अर्धा ग्लास असं दोन वाट्याला पाणी लागतं आपल्याला. तर छान हे झालेलं आहे. आता आपण हे फोडणीमध्ये टाकून घ्या. बघा, एक सुद्धा गाठ याच्यामध्ये झालेली नाही. आपल्या पाण्याला पण उकळी येत आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आपल्या फोडणीला आलेली आहे. आता आपण हे पीठ हळूहळू करून यामध्ये टाकून घेऊया. कमी गॅसवरच आपल्याला ते फेटायचं आहे. मस्त कलर तर खूपच छान आलेला आहे. असं करून आपल्याला ते सर्व पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं फेटून पण घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं ते फेटून घेतलेलं आहे आपण. पीठ शिजायला ही सुरुवात झालेली आहे. आता हे पीठ आपण साधारण पाच सात मिनटं असंच झाकून ठेवून देऊया. सात मिनिटासाठी आपण आता हे झाकून ठेवूया. आपलं पातोड्याचं पीठ शिजेपर्यंत आपण इकडं फोडणी आमटी करून घेऊया पातोड्याची. त्यासाठी इथं मी दोन पळी तेल टाकत आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया जिरे आणि मोहरी. तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि ती तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याची पेस्ट. साधारण दोन चमचे ती आहे आणि त्याला पण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे आणि त्यामध्ये टाकून घेऊया एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ आणि मसाला टाकायचा आपला दोन चमचे मसाला, म्हणजे त्याला काळं तिखट किंवा येसूर असं म्हणतो, तो दोन चमचे आपल्याला टाकायचा आहे. आणि त्याच्यात टाकायची थोडीशी एक चुटकोर चमचा हळद आणि हे छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया थोडंसं पाणी. सुरुवातीला थोडंसं पाणी टाका आपला मसाला शिजण्यासाठी.
मस्त दोन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे आपल्याला पाण्यामध्ये असा मसाला, आणि त्यानंतर टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार तुम्ही पाणी जास्त कमी जास्त करू शकता. शिजल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे आपल्याला डाळव्याचं पीठ, डाळं बारीक केलेलं आहे ते टाकायचं आहे, कारण त्या त्यामुळे छान असा घट्टपणा आपल्या भाजीला येतो. टाकून घेऊया एक ग्लास पाणी. आणि पाणी आल्यानंतर आपल्याला त्याला छान असं उकळी येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक उकळी येण्याची त्यामध्ये आपण वाट बघूया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी तरी आलेली आहे. मस्त अशी तरी आपल्या भाजीला किंवा आमटीला आलेली आहे. आणि आता आपलं पीठ पण शिजलेलं आहे, साधारण सात मिनिटं झालेले आहे. आपण ते काढून घेऊया. आता आपण ही काढून घेऊया प्लेट. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं पीठ शिजलेलं आहे आणि छान असं फुगलेलं पण आहे. आणि कढईनं असं सोडलं की समजून घ्यायचं आपलं पीठ छान शिजलेलं आहे. तर आता आपण एक आता एक परात मी इथं स्वच्छ परात घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तेल असं परातीला लावून घ्यायचं आहे. असं ताटाला तेल लावल्यानंतर त्यावर आपण हे शिजलेलं पीठ काढून घेऊया. तुम्हाला जर पातळ हवे असेल तर दोन पराती करून तुम्ही असं करू शकता. जर पातळ वड्या पाडायच्या असतील तर आता आपण हे छान असं पसरून घेऊया. छान असं तुम्ही हातानेही करू शकता, थोडं पाण्याचा हात लावून किंवा तेल लावून, नाहीतर वाटीला खाली तेल लावायचं आणि त्याचाही वापर तुम्ही असं पसरवण्यासाठी करू शकता. एकसारखे आपल्याला अशा ह्या पसरून घ्यायच्या आहेत. आता पूर्ण अशा थापून घेतलेल्या आहेत मी. आणि आता त्याच्यावर टाकून घेऊया थोडंसं खिसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, ती पण टाकून घ्यायची आहे आपल्याला. आता छान प्रकारे आपल्याला असं थोडंसं अजून हाताने असं थापून घ्यायचं आहे, ज्यामुळे की हे खोबरं ते त्याला चिटकून राहील. हे ओलं असतानाच तुम्हाला करायचं आहे. मस्तच. आता आपण या वड्या ह्या वड्या पूर्णपणे पीठ थंड झाल्यावरच कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचा आकार करू शकता.
पूर्ण थंड झाल्यावरच त्या कट करायच्या आहेत. मस्तच छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त बघा. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली पातोड्याची आमटी ही तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण एका ते डिशमध्ये काढून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, आपली छान अशी आमटी तयार झालेली आहे. आणि आता ह्याच डिशमध्ये आपण काढून घेऊया वड्या, काढून घेऊया वड्या. मस्तच झटपट असे होणारे ह्या वड्या आहेत आणि खायला पण टेस्टी आहेत. घरात जर काही भाजी नसेल तर आपण ह्या बेसनाच्या वड्या किंवा पातोडी वडी बनवू शकतो. सुपर. जर तुम्हाला ही माझी पातोडीची किंवा पातोडी वड्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.